सलग सात दिवस रिकाम्या पोटी दुधात भिजवलेली खारीक खाण्याचे चमत्कारिक फायदे. मित्रांनो, शरीराची ताकद वाढवण्यासाठी खारीक हे अतिशय उपयोगी आहे. यासाठीच आपल्याकडे कुस्तीपटू खारीक आणि दुधाचे सेवन करतात. यामुळे शरीर मजबूत होते. खारीक हे खूप पौष्टिक असून पचनशक्ती चांगली असल्यास खारीक जास्त प्रमाणात खाणे आपल्यासाठी खूप लाभदायक, फायदेशीर ठरू शकते. नेहमी बाजारात उपलब्ध असल्याने खारकेचे सेवन हे आपण वर्षभर करू शकतो. विशिष्ट जातीचा खजूर वाळवून खारीक तयार केली जाते. मित्रांनो, रोज नुसते दूध पिण्याऐवजी त्यासोबत खजूर खाल्ल्यास त्याचा बराच फायदा आपल्याला होतो. दूध आणि खजूर भिजत घालून ते खावे. दुधात भिजवलेले खजूर खाल्ल्यास अतिशय चविष्ट लागतात, तसेच आरोग्यासाठी देखील लाभदायक असतात. दूध आणि खजूर खाण्याचा फायदा असा की खजूर गरम असल्याने ते खाल्ल्यास सर्दी, खोकला, अशक्तपणा, पित्त यासारखे त्रास कमी होतात. खजूर आणि दूध एकत्र सकाळी कोमट दुधात दोन ते तीन तास भिजवावे व खावे. याने बरेच फायदे आपल्याला होऊ शकतात आणि आरोग्याच्या समस्या देखील दूर होऊ शकतात. मित्रांनो, यासाठी बिया काढलेल्या चार खारका, एक चिमूटभर केसर आणि हवी असल्यास थोडी साखर पाचशे मिली दुधामध्ये उकळून घ्यावी. रात्री झोपताना या दुधाचे सेवन केल्यास शरीराला ऊर्जा प्राप्त होते. आणखीन एक उपाय म्हणजे खारकातील बिया काढून खारीक बारीक करून घ्या आणि दोनशे पन्नास मिलीग्रॅम दुधामध्ये केळासोबत मिल्कशेक तयार करावा. याचे नियमित सेवन केल्यास वृद्धपणाशी संबंधित समस्या दूर होतात. खारीक पुरुषांमधील नपुसंकता दूर करण्याचा जालीम उपाय आहे. तीन महिने सलग खारीक खाल्ल्यास नपुसंकतेची समस्या दूर होते. दररोज रिकाम्या पोटी खारीक खावी. मित्रांनो, तुम्ही पहिल्या आठवड्यात एक खारीक आणि दुसऱ्या आठवड्यापासून पुढील दोन आठवडे दोन खारका दररोज चावून चावून खाव्यात आणि मित्रांनो, तिसऱ्या आठवड्यात तीन खारका खाव्यात आणि चौथ्या आठवड्यापासून बाराव्या आठवड्यापर्यंत चार चार खारकाचे दररोज सेवन करावे. याने नपुसंकतेची समस्या दूर होईल आणि भूक वाढवण्यासाठी खारीक खूप उपयुक्त आहे. यासाठी खारीक दुधामध्ये उकळून घ्यावी. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ती बारीक करून घ्या आणि हे दूध प्या. हे दूध खूप पौष्टिक असते. यामुळे भूक वाढते आणि अन्न व्यवस्थित पचते. तसेच सर्दीचा त्रास होत असल्यास खारीक उकळलेल्या दुधामध्ये विलायची पूड टाकून ते दूध प्यावे. याने सर्दी लवकर बरी होते. आणि मित्रांनो, तसेच खारीक नियमित खाल्ल्यास दमा असणाऱ्या रुग्णांना आराम मिळू शकतो. अर्धांगवायू आणि हृदयविकाराचा त्रास खारकाच्या सेवनाने कमी होईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दुधात भिजवलेली खारीक नियमित खाल्ल्यास हृदयविकार होत नाही. शरीरातील रक्ताची कमतरता खारकाच्या सेवनाने दूर होईल. खारीक हाडांसाठी पौष्टिक असते. पाठीचा कणा व सांधे याची झीज होणे, अशक्तपणामुळे कंबर दुखणे, कमजोरी आदी त्रास होत असल्यास खारकेची पूड दुधासह घेणे गुणकारी ठरू शकते. आणि मित्रांनो, खजूरमध्ये अनेक पोषक तत्वे असतात, ज्यामुळे शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. आपल्या शरीरातील जर कमी रक्त असेल किंवा हिमोग्लोबिन कमी असेल तर दूध आणि खजूर आवर्जून खावे.
आणि मित्रांनो, तसेच याचा रक्त शुद्ध करण्यासाठी देखील फायदा होतो. दूध आणि खजूर खाल्ल्याने रक्ताच्या गाठी होण्याची समस्या असेल तर ती देखील दूर होऊ शकते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अशक्तपणा, थकावट येत असेल तर आपण दोन तीन खजूर, दोन खारीक, चार बदाम, केसर टाकून ते प्यावे. या दुधाने आपल्याला आलेला अशक्तपणा नक्कीच दूर होऊन जाईल आणि आपले काम करण्यासाठी आपण दिवसभर फ्रेश राहू शकतो, तजेलदार राहू शकतो. शुगर आणि प्रोटीन याचे प्रमाण खजूरमध्ये जास्त असल्याने आलेला अशक्तपणा हा लवकर दूर होतो. एखाद्या एनर्जी ड्रिंकमध्ये दूध आणि खजूर खाल्ल्याने ऊर्जा मिळते आणि शरीरातील अशक्तपणा दूर होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर सलग सात दिवस रिकाम्या पोटी दुधात भिजवलेली खारीक जर खाल्ली तर आपल्याला अशा प्रकारे फायदे मिळू शकतात. तर मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.